KNH News 24.
श्रीरामपूर शहर पोलिसांची मोठी कामगिरी, सराईत आरोपीकडून 1.20 लाखांचा मुद्देमाल जप्त. श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने अतिशय शिताफीने कारवाई करून सराईत आरोपीसह त्याच्या दोन साथीदारांनी केलेला सोनसाखळी चोरीचा गुन्हा उघडकीस आणला असून त्यांच्याकडून सोन्याचे मिनी गंठण व मोटारसायकल असा एकूण 1,20,000 रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी शीला अनिल पगारे, वय 42वा, लबडे वस्ती, श्रीरामपूर या आपल्या घरासमोरील झाडाची फुले तोडत असताना काळ्या रंगाच्या मोटारसायकलवरून आलेल्या तिघा अनोळखी चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील 60,000 रुपये किंमतीचे सोन्याचे 1.5 तोळ्याचे गंठण तोडून नेले. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गु. र. न. 744/2025 भा. द. वि. कलम 309 6 3 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलिसांनी आरोपी सुदाम विक्रम जाधव, रा. कुकाणा, ता. नेवासा याला शिताफीने अटक केली. चौकशीत त्याने साथीदार फिरोज उर्फ लखन अजित शेख, रा. मुंकदपूर नेवासा फाटा व अमर चिल्लू कांबळे, रा. नेवासा फाटा यांच्यासह हा गुन्हा केल्याची कबुली दिली. आरोपीकडून पोलिसांनी खालील मुद्देमाल जप्त केला आहे. 40,000 रुपये किंमतीचे 870 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मिनी गंठण, 80,000 रुपये किंमतीची काळ्या रंगाची हिरो युनिकॉर्न मोटारसायकल, बनावट नंबर प्लेटसह, चेसी व इंजिन नंबर घासलेले, याप्रकारे एकूण 1,20,000 रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपींनी श्रीरामपूरमध्ये गुन्हा केल्यानंतर वैजापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतही याच प्रकारची चोरी केल्याची कबुली दिल्याची माहिती पोलिसांनी दिली. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या पथकाने केली. या पथकात पीएसआय समाधान सोळंके, पोहेकॉ अमोल पडोळे, संभाजी खरात, मच्छिंद्र कातखडे, अजित पटारे, सागर बनसोडे, सचिन काकडे, सचिन कळे, रामेश्वर तारडे, मीरा सरक तसेच अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयातील सचिन धनाड, संतोष दरेकर, रामेश्वर वेताळ आदींचा समावेश होता. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके करीत आहेत. KNH न्यूजसाठी राजेंद्र सूर्यवंशी.